नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. आपण बघणार आहोत काकवी खाण्याचे फायदे, शरीराला काय काय होतात. तर काकवीमध्ये अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणामध्ये असते. तुमच्या शरीरामधील अनावश्यक घटक बाहेर काढून टाकण्यास मदत करते. तुमच्या शरीरामधले पाण्याचं प्रमाण देखील मेंटेन ठेवण्यास मदत करते. शरीरामधलं पाण्याचं प्रमाण कमी होऊन जे डिहायड्रेशन होते त्यालाच आपण दाह लागणे असं म्हणतो. तर तशा अवस्थेत देखील तुम्ही काकवीचं सेवन भरपूर प्रमाणामध्ये करा. तुमच्या शरीरामधले पाण्याचे प्रमाण हे मेंटेन ठेवण्यास खूप फायदेशीर आहे. काकवी ही बनते कशापासून हे आपण बघूयात. तर उसाच्या रसापासून गुळ बनवतात. बनवताना जो पाक तयार करतात त्यालाच काकवी असं म्हणतात. काकवी हा पदार्थ खाण्यास गोड असतो. काकवी ही पचायला देखील अतिशय हलकी असते. तुम्ही चपाती बरोबर देखील याचं सेवन करू शकता. काकवीमुळे शरीर हे बलशाली होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरामधली इम्युनिटी देखील वाढवण्यास हे मदत करते. जर का कोणाला अशक्तपणा वगैरे येत असेल तर तशा लोकांनी काकवीचं सेवन नक्कीच करा. हळूहळू तुमचा अशक्तपणा, तुमच्या बॉडीमधील वीकनेस कमी होण्यास मदत होईल. रक्त संबंधित देखील दोष दूर होतात. शरीरामध्ये जर कोणाला थकवा जाणवत असेल तर तो थकवाही दूर करण्यास काकवी मदत करते. काकवी ही तुमच्या शरीरामधले हिमोग्लोबिन देखील वाढवते. रक्त जर कोणाच्या शरीरामध्ये कमी असले तर प्लीज तुम्ही काकवीचं सेवन नक्कीच करा. हळूहळू तुमचे हिमोग्लोबिन काकवीने वाढेल. फुफ्फुसांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. आणि ज्यांचं कोणाचं ओबेसिटी आहे किंवा वजन जास्त वाढलेलं आहे ज्या लोकांचं, तर तशा लोकांनी देखील काकवीचं खाण्याचं प्रमाण हे कमीच केलं पाहिजे, कारण याच्यामुळे तुमचं वेट गेन होण्याची भरपूर शक्यता आहे. तर असे ह्या काकवीचे फायदे आपण आज बघितलेले आहेत. तर माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. वनौषधी तुम्हाला सांगत आहे, वनस्पतींची माहिती देत आहे, तर प्लीज तुम्ही एकतर ओळखीच्या लोकांकडून तुम्हाला वनस्पती घ्यायच्या आहेत किंवा आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये जाऊन तुम्हाला वनस्पती ह्या घ्यायच्या आहेत, कारण काही वनस्पती ह्या विषारी असतात, त्याच्यामुळे तुम्हाला विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. तर शक्यतो तुम्ही वनस्पती ह्या सर्व काही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घेत जा. तर चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.